कोण करते असं? असं करतात. <laughs> कोण करते असं?
आबा.
हो का?
कोणता आबा?
कोणते आबा? कशी झाली आहे खीर?
हे काय?
काय काढू?
हे काय?
शेवया आहेत त्या, खा. खीरमध्ये काय टाकलं ग माहिरा?
मी थोडा खाल्ला आहे त्यातला.
शेवया खाल्ल्या. काय टाकलंय खीरमध्ये?
याच्यावर याच्यावर काय नाही आहे बा.
हा, काहीच नाही, सगळं फिनिश झालं चमच्याचं. हो, काय टाकलं खीरमध्ये मी माहिरा, सांगतं मला.
आता येते. हे बा, याला आलं बा.
हो, आलं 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 आलं.
आता याच्यावर काय नाही आहे.
काही नाही आहे.
आहे ना काय नाही?
हो, काही नाही आहे.
काय आहे?
काही नाही आहे.
काही नाही आहे.
<laughs>
याच्यावर खीर आहे, खीर.
हां, खीर आहे. कशी झाली आहे खीर?
याच्यावर दूध आहे, दूध.
दूध आहे का अजून?
क्रीम.
क्रीम पण आहे का अजून?
कन्व्हेन्स.
काजू बदाम.
मला काजू बदाम कोण देते?
कोण देते काजू बदाम?
मंदाजी देते.
हो का?
माझे मंदाजी देते.
मंदाजी देते.
हम्म, दूध.
हा, दूध.
दूध. मी दूध घेतलं. हे नाही सांगत आहे आमच्या.
हा, केवढा मोठं घेतलं. हा हा, नाही सांडत आहे. आवडली का तुला खीर? आवडली?
मी कधी करते.
<laughs> अशी करते का? खीर आवडली?
उचलते आता मी.
हं, उचल. <laughs> सुर के पियो कसं? एक नंबर.
शिव पिऊ.
सूप पियो, सुर के पियो.
शिव पिऊ पिऊ.
हा,
हा.
शेवया खा ना.
खाता.
खा ना तर, खा खा.
मी याच्यासोबत मी पाणी घेते, पाणी.
<laughs> अच्छा, हो का?
मी खेळ घेतलं बा.
हा, घे.
मम्मी, मी हलवा घेतला.
हा, हलवा? हलवा कुठे आहे? अरे बापले.
मी
हा,
हलवा घेतलो.
सगळं मिक्स करून खायचं. अच्छा, खीरमध्ये काय असतं सांग ना माहिरा. मी चॉकलेट देईल, सांग पटकन. खीरमध्ये काय असतं सांग. दूध, शेवया, साखर, काजू, बदाम, मग मी चॉकलेट देईल, सांग पटकन.
त्याकडे नाही देऊ मी.
मी फक्त हे खाते.
चॉकलेट नाही देऊ तुला, तू फक्त हे खाते, खीर खाते.
खीर.
हो का? एवढी आवडते तुला खीर? एक नंबर.
मी खीर खाते.
हां खा. मला देशील का थोडीशी? थोडी मला देते का खीर?
काय येते?
देते थोडीशी?
नाही.
दे ना, थोडीशी देऊन दे ना.
मला कधी करता अशी करते.
हो का?
मला असे खाते, असं बोलवलं तिला मी.
अच्छा, खीरला बोलवलं?
शिला बोलवलं.
कुठे बोलवलं?
माझ्या चमच्यावर ये असं म्हणते.
अच्छा, तुझ्या चमच्यावर बोलवलं तू खीरला. बापरे.
ये ये असं बोलवलं मला.
<laughs> हो का? अच्छा, मला तर माहितीच नव्हतं बाबा.
तुला मी तू मी तुला बोलवलं.
मला बोलवलं.
मी तुला बोलवलं.
अच्छा.
तिला पण बोलवलं खीरला.
हम्म. खीरमध्ये सांग ना एकदा काय असते तर. काजू, बदाम,
काजू बदाम, काजू, किशमिश.
किमिच, अजून
याच्यावर काय
दूध, साखर.
सांडलं.
नाही सांडलं. समोर कर वाटी, सरकव पुढे. हां,
हे बघ,
नाही सांडलं.
सांडलं.
काही नाही होत त्याला बेटा, काही नाही होत.
थोडं ते थोडं थोडंसं सांबार घेऊ का?
हो, थोडंसं समोर घे.
मम्मी, त्यातलं फक्त त्यात घालून घे ना, त्यात काढून घे.
ताट काढून घेऊ त्यातलं, मग तुला खाता येईल का?
खातो.
पण ते गरम असेल तर मग तुला ड्रेसवर सांडून जाईल तर. गरम आहे का खीर?
मम्मी, ती नोडवर ताट.
हो, एवढं मोठं ताट आहे, नाही पडत. त्याच्यामुळे कसं खाली सांडणार नाही म्हणून तुला मोठं ताट दिलं मी.
फागवर सांगतात.
हो, फ्रॉकवर सांडते मग.
असं घटून जाईल.
हो, असं घसरून जाईन फ्रॉकवरून.
हा मम्मी, ते मग मला मग लढून कशी
कशी रडन मग माहिरा? हो, अशी रडन. हो.
मग साखर,
अच्छा,
काजू, बदाम, किरमिच,
बदाम, किसमिस. हा, सांग सांग आता लवकर. आता विचार तिला सांगतो.
काय आहे खीरमध्ये माहिरा?
किरमिच, बाजू,
बाजू नाही, काजू.
काजू.
हा, अजून?
काजू, बाजू,
हम्म. <laughs>
बाजू नाही, बाजू नाही.
हां.
किरमिच.
अच्छा.
बाजू नाही.
हां.
किरमिच.
हम्म.
हे पण
हम्म.
मला
सांडू दे, काही नाही होत.
मी तिला चिपकते.
आ?
ते मी चिकट चिकट आहे, चिकट ताट आहे.
हां, चिकट झालाय ताट. सांडू दे, काही नाही होत. तुझ्या फ्रॉकवर नाही सांडत आहे ना पण?
मम्मी, मी ताट घेतला आता.
हो बेटा, ताट घेतलाय ना. मायरा हुशार आहे, मायराला सगळं समजते.
मी ताटावर तूप टाकलं.
ताटात तूप टाकलं का? काय करते तूप टाकून?
मम्मी, त्याला मी ताटावर चिपवत आहे.
अच्छा. हम्म.
चिपवत आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ते सर्व चिपवत आहे.
चिपकवत आहे. हम्म.
मी चिपवत आहे तिला.
हम्म.
बा, तुझं मी झालं.
काय झालं?
काम झालं का?
हो.
कोणतं?
कोणतं काम करते मी?
उमायचं.
हा हा, मोबाईलचं. झालं झालं.
नाही, आता करायचं आपल्याला.
अच्छा, आता करायचं आहे आपल्याला. अच्छा, हो का?
फक्त तू फोटो, माझ्या आबाचा फोटो काढ. Happy birthday to you.
<laughs>
फक्त तुझ्या आबाचा फोटो काढ.
फक्त आबाचा फोटो काढू. Happy birthday to you. <laughs>
अरे, खीरमध्ये काय सांग?
Happy birthday to you.
Happy birthday to you.